आमचे नानासाहेब पाठीमागे दिलगिरी व्यक्त करतो, मग अशीच नाव घ्यायला लागत होतं. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. आता कॅमेऱ्यामध्ये मागचे माझे शिवसैनिक दिसणार नाही भाऊदादा, परंतु आम्ही हेच आवाहन करण्यासाठी आलेलो आहोत की महाविकास आघाडीचे आपल्या उमेदवार जे दिलेले आहेत कुठेही खचून न जाता महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना, सर्वच सर्व उमेदवारांना लाख मोलाचं मत देऊन घड्याळ या चिन्हाची निशाणी आपल्या समोर आलेली आहे. काही ठिकाणी मशाल आलेली आहे, काही ठिकाणी घड्याळ आलेले आहे, तरी कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आणि भूलथापांना बळी न पडता आपलं लाख मोलाचं मत खऱ्या अर्थानं घड्याळाला ह्या विभागात घड्याळाची निशाणी आहे, घड्याळाला द्यावं. तिकडल्या विभागात मशाल आहे, त्यांनी मशाली चालवाव्यात. अशा प्रकारे मशाल घड्याळ या महाविकास आघाडीला काय म्हणायचं विठ्ठलदा कोणाला यांना इस्कंदांना ते आभार मानतील ना. महाविकास आघाडीचा विजय करा एवढ्याच प्रमाणे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धवजी साहेब यांचा, पक्ष प्रमुख उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पक्ष प्रमुख उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हे सर्व काय बोलत असताना संभाजी शेठच्या डोळ्यातून पाणी आलं, पंढरी शेठच्या आलं, सर्व शिवसैनिकाच्या डोळ्यातून पाणी आलं, मला सुद्धा माझ्या डोळ्यातून पाणी आलं.
हम तुम्हारे साथ हैं.
मला बोलण्याचीच इच्छा नाही, परंतु याची जर उकल केली नाही तर विठ्ठलदादा सारखे आणि बबनदादा सारखे आमच्या डोक्याला केस ठेवणार नाहीत, म्हणून या सर्व गोष्टी सांगाव्या लागल्यात. असोत, सर्वांनी महाविकास आघाडीला मतदान करा, भरघोस मतांनी सर्वांना निवडून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.